नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत येथील श्री मल्लिकार्जुन हॉस्पिटल व श्री दरेश्वर मेडिकल व कॉस्मेटिकचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. जत येथील प्रतिष्ठित व्यापारी, मल्लिकार्जुन बुक स्टॉलचे संचालक श्री राजकुमार काडप्पा गुमताज यांच्या सुविद्य पत्नी सौ डॉक्टर तृप्ती राजकुमार गुमताज पटेत यांच्या हॉस्पिटलचे उद्घाटन सोहळा श्रीमती भागीरथी मल्लाप्पा पटेत यांच्या शुभहस्ते चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जत येथील सुप्रसिद्ध दंतचिकित्सक डॉक्टर मदन बोर्गीकर हे विराजमान होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून doctor Vijay Patil, doctor Shalivan Pattanshetti, doctor Mahesh Pattanshetti, Rohan Modi, doctor Vivekanand Raut, doctor Sharad Pawar, doctor Sachin Wagh तसेच आर पी आयचे अध्यक्ष संजयरावजी कांबळे हे देखील उपस्थित होते. जतमधील प्रतिष्ठित व्यापारी बाळासाहेब हुंचाळकर, श्री सुभाष गोपी, शिवपाण्णा बुद्धिहाळ, प्रभाकर कमतगी, बसवराज हेट्टी, धानपाण्णा ऐणापुरे, जत अर्बन बँकेचे चेअरमन संभाजी बामणे, सुरेश कोर्ती, नसीर शेख, महेश महेश मोदी, अजित शिंदे, इम्तियाज गवंडी, सतीश मोगली, महादेव हुंचाळकर, सौदी कृषी सेवा केंद्राचे मालक नारायण खोत साहेब हे देखील यावेळी उपस्थित होते. रतन हेशी, यशवंत साळे, सर्वोदय पतसंस्थेचे पदाधिकारी, वसंतदादा पतसंस्थेचे पदाधिकारी, इंदिरा महिला बसवेश्वर पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व नामांकित डॉक्टर व मेडिकल स्टाफ उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन भारत मनोहर गायकवाड व अनिल दाजी देशपांडे यांनी केले. शेवटी सर्व मान्यवरांचे आभार इराणा पटेल यांनी केले. टी व्ही न्यूज मराठी वाहिनीचे संपादक नजीरबाई चटर्जी यांचा हा खास रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.